निवडणुकीत मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करावं यासाठी निवडणूक आयोगानं काही सदिच्छा दूत नेमले आहेत. तृतीयपंथी वर्गातील व्यक्तीची निवडणूक सदिच्छा दूत म्हणून प्रथमच नियुक्ती झाली आहे. जाणून घेऊयात त्यांच्याबद्दल.
2004 आणि 2009च्या लोकसभा निवडणुकीत मतदार नोंदणीत तृतीयपंथी अशी नोंदच नव्हती. 2014च्या निवडणुकीदरम्यान पहिल्यांदाच पुरुष मतदार महिला मतदारांबरोबरच तृतीयपंथी अशी तिसरी वर्गवारी करण्यात आली होती. 2014मध्ये या तिसऱ्या वर्गवारीमध्ये 918 मतदारांची नोंद करण्यात आली. 5 वर्षांनी करण्यात आलेल्या नोंदीमध्ये हा आकडा दुपटीनं वाढला असून आता ही संख्या 2086 इतकी झाली आहे. मुंबई उत्तर या मतदारसंघातून सर्वाधिक 324 तृतीयपंथी यांची नोंद झाली आहे. गौरी सावंत यांच्या नेमणुकीमुळे अधिकाधिक तृतीयपंथींची शेवटच्या टप्प्यातील नावनोंदणी करायला मदत झाली. गौरी सावंत तृतीयपंथीयांच्या घरी जाऊन मतदानाची आवश्यकता, मतदानाचा हक्क याबाबत जागृती करत आहेत. महाराष्ट्रात राहणाऱ्या नवमतदारासह अधिकाधिक मतदारांनी लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान करावं यासाठी निवडणूक आयोगामार्फत नामवंत खेळाडू, चित्रपट कलावंत, साहित्यिक यासारख्या वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांना निवडणूक सदिच्छादूत म्हणून नियुक्त करण्यात आलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर 2014 साली तृतीयपंथी मतदारांना प्रथम मतदानाचा अधिकार मिळाला आणि तेव्हापासूनच तृतीयपंथी अशा स्वतंत्र वर्गवारीत या समूहाची नोंद करण्यात येऊ लागली. 2019मध्ये करण्यात आलेल्या नोंदणीत तर तृतीयपंथी वर्गवारीमध्ये मतदारांची संख्या दुपटीनं वाढल्याचं दिसून आलं. याचाच अर्थ आज तृतीयपंथीय सुद्धा आपल्या मतदानाच्या हक्काबाबत सजग असून मतदान नावनोंदणीसाठी पुढे येत आहेत.